आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विरगाव येथे राहत्या घराला भीषण आग, कार्यक्षम आमदारांच्या माध्यमातून तात्काळ मदतीचा हात, जळीत कुटुंबाला दिलासा. बागलाण तालुक्यातील विरगाव गावात आज दुपारी घडलेल्या दुर्घटनेने सर्वांना हृदय हेलावून गेले. विरगाव येथील श्रावण प्रताप गायकवाड आणि सरदार प्रताप गायकवाड यांच्या राहत्या घराला अचानक भीषण आग लागून संपूर्ण संसार क्षणार्धात जळून खाक झाला. आयुष्यभराच्या मेहनतीने उभे केलेला संसार काही क्षणात जळून राख झाल्याने या दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. आदिवासी वस्तीतील ही घटना समजताच बागलाणचे कार्यक्षम आमदार दिलीप बोरसे यांनी तात्काळ मदतीचे निर्देश दिले. त्यांच्या माध्यमातून राजवर्धन बोरसे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जळीत कुटुंबाला रोख स्वरूपात मदत केली. संकटाच्या क्षणी मदतीचा हात मिळाल्याने पीडितांच्या डोळ्यातून अश्रू तरळले, पण त्याचवेळी आधाराचाही दिलासा मिळाला. या प्रसंगी बागलाण भाजपाचे तालुका अध्यक्ष शरद भामरे, ज्ञानेश्वर देवरे, बंटी देवरे, प्रवीण भामरे, बापू खैरनार, रिजवान बेग आणि गावातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून जळीत कुटुंबाचे सांत्वन केले. बंटी बोरसे यांनी पीडित कुटुंबाला संसार उपयोगी सर्व साहित्य, भांडी, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान घटनेचा पंचनामा करण्यात आला असून आमदार दिलीप बोरसे यांनी प्रशासनाशी संपर्क साधून तात्काळ शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत असून समाजातील लोकांनीही अशा संकटात एकमेकांना साथ द्यावी हा संदेश या घटनेतून स्पष्ट झालाय. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.